बच्चेला बाई तुला माहीत आहे का? आता माय बाई व मी का अंतर आम्ही येऊ का माय बाई? मला माहीत राहील, तू जेव्हा सांगशील तेव्हा मला माहीत पडेल. काय झालं काय झालं ते विचारू नको, तू चाल माझ्यासोबत चाल, तुला माहीतच पडेल चाल. पण कुठं जायचं आहे माय सांग ना. तू चाल फक्त माझ्यासोबत चाल, असं काम कर, लय मोठी गोष्ट आहे, चाल तू चाल, तुला माहीतच पडेल. पण सांग ना माय कुठं जायचं आहे तर तुम्हाला सांगशील तेव्हा येईन बाई मी, तशी येत नाही बापा मी, तशी नाही येत. आता माय बाई वा चाल ना, रंजनाशी जायचं आहे, चाल चाल लवकर चाल, तिथे गेल्यावर सांगतो तुला काय गोष्ट आहे तर, चाल लवकर. माय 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 काय गोष्ट आहे काय माहीत बापा. रंजना आत्याची इथं म्हणजे कंचनच्या इथं चालली आत्या. माय तर कामधंदे सगळे झालेले आहे, मी चालली जातो आत्यासोबत कंचनच्या इथं, कंचनसोबत माझी भेट देऊन जाईल. लय दिवस झाले कंचनला भेटलीच नाही, मी जातो कंचनच्या इथं. हा हो जाऊ, पहिले मला एवढं सांग बरं, या हप्त्यात कोणाचा नंबर खुलला तर बिशीचा? आता नाही बाई त्या गोष्टीच्या बाबत मला काही माहीत नाही माय. हां ते नाही माहीत मला, कारण की त्या शांतीनं मला काय घेतलं नाही पापा त्याच्यात, मला घेतलं नाही तिनं बिशीमध्ये, बिशी नाही भरत म्हणते. कधी हिची बिशी भरली नाही हो मी ना, कधी बिशीचे पैसे भरले नाही. हां थोडे हुशार भरतो पण भरतो ना, भरतो ना मी. पाय ना माय, हां किती डागेला तर किती डागेला शांती, शांतीने मला घेतलं नाही म्हटलं, घेतलं नाही. पण जाऊ दे ना, की कोणाला किती माझ्यासोबत डागेलपणा करू दे, किती करू दे डागेलपणा, त्याचं त्याला भरून द्यास लागते. पाय ना कशी भरू राहिली शांती आता मग, पाय ना मोठा माझ्यासोबत डागेलपणा केला होता तिनं, मला नव्हतं घेतलं बिशीमध्ये. हां आता कशी भरू राहिली म्हणा, पाय ना आता कशी भरू राहिली तर. कोणाही सांग खेटे घ्या, माझ्या सांग खेटे नाही घ्या, माय मन नाही दुखा, हं माय मन दुखलं ना भरून द्या लागते म्हटलं. काय बोलू राहिली हो, मला काय समजून राहिलं. तुला नाही घेतलं का बिशीमध्ये? नाही घेतलं, म्हणून असं एवढी फनफन करू राहिली. चाल ना तू, चाल चाल तू माझ्यासोबत रंजनाची इथं चाल, तुला सर माहीत पडेल तिथं, सर माहीत पडेल. चल माहिती आता तू म्हणून राहील तर तसं मला शांताबाईची इथं जायचं आहे, कोणाचा नंबर खुल्ला बिशीचा पाहतो म्हटलं, हां मला तिकडे जायचंच आहे, तर चल येतो त्यासोबत. चल ना लवकर, चल चल चल. आनंदी मी येतो म्हटलं रंजनाच्या इथून. आता माझे सारे कामधंदे झालेले आहे, मी बी का रंजना आत्याची इथं तुमच्यासोबत, मी कंचन संग बोलून घेईन, कंचनसोबत होऊन जाईल माझी भेट, तुमचं बी काम होऊन जाईल, माझी बी भेट होऊन जाईल. तुला मोठी आठवण येते हो कंचनची. ते येते का रंजनाची सून कधी आपल्या घरी? हां ते येते का आपल्या सासूसोबत? येते का तिची सासू आपल्यासोबत तिला घेऊन? तुला मोठं जायचं असते तिला भेटायला, ते नाही येत कधी, आणि तूच जातं. आता आता चालल्या तुम्ही ते येतो ना, तशी तर जात नाही ना मी. बरं बरं ठीक आहे, चाल मग चाल. ते विशाखाला सांगून दे आम्ही रंजनाची इथं चाललो म्हणा. हां मी सांगतो. विशाखा, ए विशाखा, आम्ही रंजनाची इथं चाललो म्हटलं, आनंदीन मी. हो हो आत्या ठीक आहे. मामाजी आले तर त्याले जेवायला देऊन देशील. हो आत्या हो, चालू माय बाई, चालू आनंदी. हो आत्या चला.
विशाखा चल जातो मी वावरात नाही. मी जेव्हा वावरात जाईन तेव्हा बाबा वावरातून घरी येतील. चल मी जातो, बाबाला पाठवून देतो.
नाही तर मामाजीचा डब्बा देऊन देतो ना सोबत.
नाही नाही, येऊ दे ना बाबाला घरी. बाबा घरी येईन तर घरात नाही जेवण खाऊन करीन, आराम करीन. तशी बाबा थकून जातात आजकाल लवकर.
आता तसं बी का मामाजीचं वावरात नाही काम करायचं का वय आहे का? वय नाही द्यायचं तरी ते जातात बापा वावरात काम करायला, त्याला घरात नाही जमतच नाही.
हो म्हणून म्हटलं मी लवकर जातो आणि बाबाला घरी पाठवतो, मग बाबा आराम करतील घरी.
बरं बरं ठीक आहे. हो थांबा ना, मी काय म्हणली होती,
हां बोल लवकर, टाईम नाही माझं.
हे बा ना माझ्यावर साड्याच नाही आहे व, साड्याच नाही आहे. आणि घरी घालायच्या बी साड्या पुऱ्या जुन्या होऊन गेल्या, आणि नवीन साड्याच्या नावावर तर एक दोन साड्याच आहे म्हटलं. कुठं जायचं म्हटलं ना तर माझ्यावर नवीन साड्याच नाही आहे म्हटलं, नाही तर आनंदीला मागा लागते, नाही तर मग मोहिनीला मागा लागते. हां साड्याच नाही आहेत माझं. मी काय म्हणली होती, मला घेऊन द्या ना. हं?
पाच सहा साड्या घेऊन द्या ना, दोन तीन घरी घालायला आणि दोन तीन चांगल्या अशा.
नाही नाही नाही, आता सध्याशी नाही, आता पैसे नाही आहे. हं? नंतर घेऊन देईन नंतर.
नंतर कधी? आता घेऊन द्या ना संक्रांतीला.
अरे बाबा पैसे तर पाहिजे ना, जवळ पैसे नाही पाहिजे का? पैसे नाही आहे माझं, पैसे नाही आहे. आता कापूस विकीन ना तर क- कापूस विकल्यावर मग तुला घेऊन देईन.
राहू द्या, अशाच म्हणता तुम्ही आणि मग काही घेऊन नाही देत. मग तुम्ही ना कापूस विकला की एक आणि एक रुपयाचा हिशोब तर तुमची माय घेते तुमच्यापासून, पुरे पैसे तुम्ही तुमच्या मायला देऊन देता आणि माझ्यासाठी काय उरण त्याच्यातून, काय उरण?
नाही ना, घेऊन देईन मी, घेऊन देईन. आईला म्हणेन मी की अं, विशाखाजवळ साड्या नाही आहे, विशाखासाठी मला साड्या घ्यायच्या आहेत, मला पैसे दे, देऊन दे. नाही
हां हां हो, एवढी चांगली वाटते का तुम्हाला तुमची आई? विशाखाला साड्या घ्यायच्या आणि तुमची आई तुम्हाला असेच पैसे देऊन देईल. काही देऊन नाही नाही काही नाही देईल. म्हणेन उलटं की आहेत ना बापा माझं बमाड साड्या आहेत, मा कपाटात नेले साड्या, मग काही त्या कपाटातल्या जुन्या फॅशनच्या साड्या मला देऊन दे. त्या काटापदरावाल्या साड्या, त्या काटापदरात साड्या आजकाल घालतात का? हं घालतात का बाया? चांगल्या वाटतात का त्या? आणि घरी बी का काटापदराच्या साड्या घालू का मी? पुऱ्या जुन्या फॅशनच्या साड्या आहे तुमच्या आईजवळ. नाही नाही बाप्पा, नाही नाही, मला घेऊन द्या तुम्ही, घेऊन द्या चार पाच सहा साड्या घेऊन द्या चांगल्या.
अरे आता सध्या पैसे नाही आहे, पैसे आल्यावर बोलू आपण, पैसे आल्यावर बोलू या विषयावर.
हो, तुमच्याजवळ पैसे येतील आणि चाललेही जातील, तरी तुम्हाला घेऊन नाही देसान, नाही घेऊन देसान तुम्ही. माहीत आहे बाप्पा मला, काही घेऊन नाही देसान तुम्ही, तुमच्या संग तर बोलणंच व्यर्थ आहे.
नाही नाही, घेऊन देईन ना तुले, घेऊन देईन. कापूस विकला की तुला साड्या घेऊन देईन.
तुम्ही तर म्हणत होते सोयाबीनवर घेऊन देईन म्हणे, सोयाबीन विकल्यावर. सोयाबीन विकलं बी तुमच्या मायला तुम्ही पैसे दिले बी, हां, आणि मला काय घेऊन दिलं तुम्ही? काय घेऊन दिलं? मी काही बोलत नाही, काही म्हणत नाही, त्याचा फायदा उचलला तुम्ही ना, फायदा उचलला बस, काही नाही.
अरे मागच्या बारीने भुलून गेलो, ताईले म्हटलंच ना तुम्ही ना, आता नाही बोलीन, आता म्हणे नाहीले आणि मागीन पैसे.
आणि मला माहीत आहे तुमची आई काय करेन तर माहीत आहे मला. त्या जुन्या पुराण्या जुन्या फॅशनच्या साड्या मला देऊन द्या बस. काय घ्या लागते म्हणून साड्या आहेत ना साड्या घरी, हं? देऊन देईन मला आपल्या कपाटातल्या काढून.
अरे बाबा उशीर व्हायला, या विषयावर आपण संध्याकाळी बोलू, संध्याकाळी निवांतपणे बोलू.
राहू द्या, मला काही नाही बोलायचं तुमच्यासोबत.
अरे पाय रागात आली तू तर, राग आला तुले.
मला काही राग नाही आला, जा तुम्ही जा, उशीर राहिला, मामाजी वाट पाहत असेल वावरात, जा.
ठीक आहे, संध्याकाळी बोलतो या विषयावर तुझ्यासोबत मी संध्याकाळी बोलतो.
मला काही बोलायचं नाही या विषयावर आता, राहू द्या आता.
बापा रे राग आला इलं तर. नाही नाही, आता कापूस विकला की घेऊन देईन साड्या, मी घेऊन देईन. तिच्यासाठी साड्या आणन ना मी तर ॲटोमॅटिक खुश होऊन जाईन.
मा नवरा बी खासच आहे बा, खासच आहे. मागच्या वारीन म्हणे सोयाबीन विकलं ना म्हणे घेऊन देईन म्हणे साड्या. म्हटलं ठीक आहे बाप्पा, नाही घेऊन दिला. आता म्हणते कापूस विकल्यावर घेऊन देईन म्हणते, आताही नाही घेऊन देईन ना, आताही नाही घेऊन देईन. आपल्या मायले म्हणून की मला विशाखासाठी साड्या घ्यायच्या आहे, पैसे पाहिजे आई. माय म्हणून काय घ्यायला लागते बाप्पा, घरीच तर बमाट साड्या आहेत, हां आपल्याच कपाटातल्या जुन्या पुराण्या साड्या मला देऊन देईन, जुन्या फॅशनच्या पुऱ्या, ज्या कोणी नाही घालत. असं नाही आपल्या मायच्या थोडेसे पैसे लपून ठेवीन, आपल्या बायकोला साड्या आणीन का काही का काही. हां हा गुण तर त्या माणसाच्या अंगीच नाही आहे, अंगीच नाही आहे. पुरेच्या पुरे पैसे आपल्या मायला देऊन देते, स्वतःच्या खर्चासाठी बी पैसे ठेवत नाही. बापा तुम्हाला नाही लागत खर्च, पण मला लागते ना, हं मला लागते ना. जगदीश भाऊजी, प्रेम भाऊजी कसे आपल्या बायकोसाठी साड्या गिड्या आणत राहतात, आपल्या बायकोला पैसे देत राहतात. तसे माणूस नाही आहे, हे माणूस नाही देत मला काहीच. जगदीश भाऊजी, प्रेम भाऊजी आपल्या बायकोला शॉपिंग करायला घेऊन जातात, इकडे तिकडे घेऊन जातात. या माणसाला तर काहीच आवडत नाही, कधीच शॉपिंगला नाही घेऊन जात, कधीच घुम्या फिरायला नाही घेऊन जात, काही नाही ना काही नाही. विशाखा, ए विशाखा, विशाखा, आता नाही बाई, आता कोण आलं? हो हां आली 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 आली, थांबा पाच मिनिट. विशाखा आहे का नाही कोणी माय बाई घरात? हो हो आली आली आली.
अरे शांता काकू, तुम्ही कशा काय आल्या बाप्पा? आता तर घरी नाही आहे. माहीत आहे मला, ते रंजनाची इथं गेली, माहीत आहे मला. ते सुभद्रा आणि आनंदी मला जाताना दिसल्या ना रंजनाच्या इथं, म्हणूनच तर मी आली. पण काहून, काय काम होतं? माझ्यासोबत काम होतं का? हो वा, तुझ्यासोबत काम होतं. काय काम होतं? अहो बाई ना, ते बिशी नव्हती टाकली का तू ना, तर या हप्त्यात नाही तुझ्या नंबर खुल्ला म्हटलं, तुझ्या नंबर खुल्ला. हां, बिशीचा नंबर खुल्ला. काय खरं? माझ्या बिशीचा नंबर खुल्ला? खरं बोलत आहे शांता काकू तुम्ही? खरं बोलत आहे? हो ना माय, खरी बोल राहिली ना मी, काय खोटी बोलू? हे घे त्या बिशीचे पैसे, पाय पैसे बी घेऊन आली मी. मला माहीत होतं तू ना तुझ्या सासूच्या चोरून बिशी टाकेला आहे म्हणून, म्हणून ती सासू जेव्हा घरी नाही आहे तेव्हाच मी पैसे द्यायला आली. हे घे तुझ्या बिशीचे पैसे. एकदम टायमावर खुल्ली काकू मी बिशी, एकदम टायमावर खुल्ली. खरं सांगतो, मला लय गरज होती पैशाची, लय गरज होती. अशाच तर गरजसाठी अडीपैडीसाठी बिशा टाकतात बाया. हे घे पैसे. खरं काकू, मला लय काम होतं पैशाचं. Thank you काकू, thank you. हं, मला काय thank you म्हणून राहिली, त्या मी बिशीचा नंबर खुल्ला म्हणून ते पैसे घेऊन आली मी. काय त्याच्यात नाही, काय कामच आहे. खरं सांगतो काकू, मला लय गरज होती या पैशाची, लयच गरज होती ना. गरज होती ना, घे मग पैसे घे. हं. पाय मोजून घे पैसे, मोजून घे, पुरे पंधरा हजार आहे, मोजून घे. अरे काकू, मोजा काय लागते? हां, तुम्ही बरोबरच देसाल ना. नाही नाही माय, तुझे बिशीचे पैसे आणून देऊ राहिली, माय काम आहे, काम आहे माय, तू मोजून घे, मोजून घे लवकर. नाही नाही बापा काकू, तुम्ही ना पैसे आणून दिले तर बरोबरच आणून दिले असं, भरोसा आहे तुमच्यावर माया. माहीत आहे मला तुम्ही कमी पैसे नाही देसाल, भरोसा आहे तुमच्यावर, काही मोजाची गरज नाही आहे. बरं बापा, तरी मोजून घेशील एक बारा, माझ्यानं बी गलती होऊ शकते ना. चल जातो मग मी आता. बसन काकू, चहा पाणी करतो ना. नाही नाही हो बाई, एक दोन बायाचे बिशीचे पैसे राहिलेले आहे, त्या बाया घरी येतील तर मी घरी सापडली पाहिजे त्याले. त्या बाया पैसे घेऊन येणार आहेत घरी, मग मी घरी नाही सापडले ना त्या चालल्या जातील. मग मध्ये आम्ही चालतो तुमच्या घरी, तुम्हीच नव्हत्या घरी, म्हणून आम्ही नाही दिले. आता खर्चात चालले गेले. तुला माहीत नाही हो बाई, माहीत नाही तुला, बिशी चालू ना काही तोंडाचा खेळ नाही माय, लय डोक्याला ताप आहे. बरं ठीक आहे आता, बरं येतो. हा तू दिले बरं पैसे? हो हो हो. <laughs> आता माझी बिशी खुलली, <laughs> आता माझे पैसे आले. आता आता मी माझ्यासाठी शॉपिंग करीन. आता हे माझे पैसे आहे. हं? मी न चोरून लपून सरायच्या लपून बिशी टाकलेली आहे. कसे बी थोडे थोडे पैसे भरणं होऊन जातात, बिशी होऊन जाते भरणं. आता जे मला पाहिजे ते घेणार मी या पैशात. माई सेविंग आहे, माय पैसे आहे ते. मला जे लागेल ना ते सर्व घेतो मी. साड्या, अं, कानातले, बांगड्या, जे मला लागेल ना ते मी घेईन या पैशात. माय पैसे आहे. चांगल्या दोन तीन मागीच्या साड्या घेतो, घरी घालायसाठी चार पाच साड्या घेतो. आता बी नाही घरी जातो मी आता मार्केटले, येतो शॉपिंग करून. <laughs> ऐन टायमावर माझ्यावाला बिशीचा नंबर खुल्ला बाई, मोठ्या टायमावर खुल्ला, मला गरज होती पैशाची. <laughs> चला आता जास्त काही टाईम वेस्ट करायला नाही पुरत, हं, लवकर जाऊन लवकर यायचं बी आहे मला. चल जातो मी शॉपिंग करायला. माय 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 माय, किती मोठे दुकान आहे माय बी साड्याची. साड्या बी मस्त मस्त साड्या, बापरे बाप किती चांगल्या साड्या इथं. आता करतो मी साड्याची शॉपिंग, बम साड्या घेतो, मासाठी बी घेतो आणि आनंदीसाठी आणि मोहिनीसाठी बी एक एक साडी घेऊन घेतो. मग ऐकून घेतो, माई बिशी खुलली तर ताईला काही ना काही गिफ्ट द्यावं लागेल ना, तर त्याच्यासाठी बी एक एक साडी घेऊन घेतो मस्त चांगली. ताईला संक्रांतीसाठी बी कामात येऊन जाते. संक्रांतीसाठी काळ्या कलरची साडी घेतो, तीन काळ्या कलरच्या साड्या घेतो. हां, पण कुकडे जाऊ माय बाई, काही समजून नाही राहिलं. इकडे जाऊ का इकडे जाऊ, कोणी दिसू बी तर नाही राहिलं. आता माय बाई ही आकाशी साडी बी लय मस्त वाटू राहिली, पाहतो बरं, मस्त आहे ही साडी, कपडा बी चांगला आहे.
एक्सक्यूज मी मॅडम, तुम्हाला साडी पाहिजे ना? कशी साडी पाहिजे?
कशी साडी पाहिजे म्हणजे बाप्पा, साडी पाहिजे.
अरे नाही, डेली यूजसाठी पाहिजे का पार्टी वेअर पाहिजे का पैठणी पाहिजे का कॉटनची साडी पाहिजे, कशी साडी पाहिजे?
हां हां तसं तसं अं, मला मला सर्वच प्रकारच्या पाहिजे. असं डेली वेअरसाठी बी पाहिजे आणि पार्टी वेअरसाठी बी पाहिजे.
असं असं बजेट किती येतं तुमचं?
पसंत येणार आहे बाप्पा. हां, आता बजेटचं काय सांगू मी?
नाही, कसं हजार रुपयाच्या रेंजमध्ये पाहिजे का दोन हजाराच्या रेंजमध्ये पाहिजे असं विचार राहिलो मी. कारण आपल्यापाशी हजार रुपयापासून तर वीस हजारापर्यंतची बी साडी आहे, म्हणून म्हटलं तुम्हाला कोणत्या रेंजमध्ये पाहिजे.
असं असतं का बाप्पा? अं, ठीक आहे, तुम्ही दाखवा ना, दाखवा साडी दाखवा मला. मला पसंत आली तर काय हं घेऊन घेईन मी, किती महाग असली तर. साड्या तर दाखवा.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. विद्या.
हां बोलो सर.
मैडम को साड़ी बतानी है, डेली वेयर और पार्टी वेयर दोनों में बतानी है. जाओ मैडम को लेके जाओ और साड़ी बताओ.
हाँ सर, हाँ आओ मैडम, इधर इधर आओ.
मॅडम जा तुम्ही तिकडे, तिकडे साड्या दाखवतील तुम्हाला.
हो बापा हो, आ जाओ मैडम, आपको साड़ी बताती हूँ.
अरे इथून ह्या साड्या काढा लागणार आता, लय दिवस झाल्या साडीला, आता नवीन माल आलेला आहे, तो फ्रेश माल इथं लावा लागेल.
खरं बाई, शॉपिंग केल्यावर लय चांगलं वाटते बरं, खरंच लय चांगलं वाटते. घेतल्या बाई मी ना साड्या घेतल्या, लय मोठ्या साड्या घेतल्या आता. आनंदीसाठी आणि मोहिनीसाठी बी एक एक साडी घेतली. आता कुठं जायचं म्हटलं ना तर मला नाही मागा लागन कोणाला साडी. हं माझ्याजवळ साड्या राहतील आता. नाही तर कुठेही जायचं म्हटलं ना मोहिनीले आनंदीले साडी मागा लागे. आता नाही ला मागा लागन ताईले साडी. आता मीनच भरपूर साड्या घेतल्या, आता सगळ्या साड्यावरले ब्लाऊज शिवायला टाकून देईन, झालं. खरं बाई, शॉपिंग केल्यावर लय चांगलं वाटते आणि ते बी खास आपल्या स्वतःसाठी शॉपिंग अस केलेली असली तर आपण ना.
पसंत आल्या ताई तुम्हाला साड्या घेतल्या तुम्ही ना?
हो हो भाऊ, पसंत आल्या आणि घेतल्या बी मी ना साड्या.
मॅडम आपल्या इथं दहा पर्सेंट डिस्काउंट चालू आहे. हं आपण हर साडीवर टेन पर्सेंट डिस्काउंट देतो. जर तुम्हाला साड्या पसंत आल्या असेल तर तुमच्या आजूबाजूला पण सांगसाल. आपली ही दुकान नवीनच आहे म्हणून खूप लोकांना माहीत नाही आहे.
हो हो भाऊ, सांगेन ना मी सांगेन. तुमच्या इथं खूप चांगल्या साड्या भेटतात, खूप चांगल्या. चला येतो मी.
हो मॅडम, शॉपिंग करण्यासाठी धन्यवाद.
हो भाऊ. आज मैं ऊपर उम, उम, आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे, टेल मी ओ खुदा अब मैं क्या करूं, चलूं सीधी की उलटी चलूं, आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे. <laughs> आज तर लय खुश आहे मी, खरं लयच खुश आहे म्हटलं. आज आज मस्त शॉपिंग केली बापा, साड्याची शॉपिंग केली मी ना. किती दिवसाची मनावर म्हणून राहिली मी, मला साड्या घेऊन द्यावं, साड्या घेऊन द्या, माझ्या सर्व साड्या जुन्या झाल्या, माझ्यावर साड्या नाही आहे, साड्या नाही आहे. पण ते माणूस तसं मस्त नव्हतं राहिलं, एक साडी नव्हतं घेऊन देऊ राहिलं. आता पाय ना म्हणा माई बी शिकवली तर पा मी ना कशा साड्या घेतल्या. <laughs> कधी कधी स्वतःसाठी बी शॉपिंग करायला पाहिजे माणसानं, चांगलं वाटत असते. तुम्ही बी कधी कधी स्वतःसाठी काही घेत जा. हं? हमेशा आपण आपल्या परिवारासाठी करतो, कधी कधी स्वतःसाठी बी काही करायला पाहिजे, चांगलं वाटत असते. चल बाई जातो आता, आनंदीले मोहिनीले सर्वांना दाखवतो मी ना केलेली शॉपिंग शॉपिंग.
अरे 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 थांबा थांबा ताई, कुठं चालल्या? आता नाही बाई, कशी विचारेल तू कुठं चालली म्हणजे? हं, घरात चालली. नाही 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 नाही, घरात नका जाऊ. कुठं गेल्या होत्या तुम्ही? सांगतो ना, सर सांगतो तुले. चाल ना, घरात चाल पहिले. राहू द्या, अंदर नका जाऊ. अंदर आत्या बसलेली आहे हॉलमध्ये आणि आत्याचा लय मूड खराब आहे. गावात गेली होती ना, गावातल्या बायासंग झमकली म्हणते आत्याची, तर त्या मोठ्या रागात नाही आहेत. वरतून सुभद्राबाई बी बसलेली आहे. ह्या हातात नाही एवढ्या थैल्यान गेल्या दिशीन तर तुम्हालाच बोलत, म्हणून अंदर काही जाऊ नका. आता नाही बाई, अंदर नका जाऊ म्हणतं, मी कुठं जाऊ मग? अरे लेक, मी आत्यासाठी बी आणून घ्यायला पाहिजे होतं काही ना काही, आणलंच नाही. ते सर्व तर बरोबर आहे मोहिनी, पण आत्या महाभारत विचारत होती का? तुला सांगितलं का मी कुठं गेली तर? कशी काय सांगणार, तुम्ही मला सांगूनच तर ना त्या गेल्या. हो बाई ना, तुला सांगूनच नव्हती गेली मी. सांगतो तुला, सर सांगतो. चल मारूमध्ये तू सर सांगतो मी. आणि तुला काही दाखवायचं बी आहे. ते राहू द्या, ते नंतर पाहू आपण. काय दाखवायचं आहे काय सांगायचं आहे ते नंतर पाहू. पण इकडून हॉलमधून तुम्ही जाऊ नका तुमच्या रूममध्ये. हे मागचा दरवाजा आहे ना, मागच्या दरवाजातून चालल्या जा आणि सीधा तुमच्या रूममध्ये जा. मी येतो तुमच्या रूममध्ये. बरं ठीक आहे, ये मग रूममध्ये लवकर. हो हो. पण तसं खरंच आता महाभारत विचारलं नाही काही? आत्या आली तेव्हापासून बडबड बडबडच करू राहिली. ते काय समजते हो मला? हां, मागं बोलू राहिली म्हणते. मी का शांतीच्या तोंडावर नाही बोलू शकत का? शांतीच्या तोंडावर बोलतो मी ही गोष्ट. हं? बोलत नाही का? बोललेली नाही हो का मी शांतीले? शांतीच्या तोंडावर बोलायला मला काय जाते? तिच्या तोंडावर बोलीन मी ही गोष्ट तोंडावर. तिला काय म्हणा, मला म्हणतो म्हणा मोठी. मी काऊन नाही पटत त्या बाईले? मी काऊन दुखतो काट्यासारखी? कारण की मी सुद्धा तुमच्यासारखी डायरेक्ट तोंडावर बोलतो ना, डायरेक्ट बोलतो तोंडावर. म्हणून तर वच्छला बाई त्या तुमचा बी राग करतात आणि माझ्या बी राग करतात. डायरेक्ट बोलतो मी, डायरेक्ट बोलतो. तिला म्हणा मला काय म्हणतो म्हणा तू, मी तर डायरेक्ट शांतीच्या तोंडावर बोलायची काही गोष्ट डायरेक्ट आमने सामने. आपल्याला कोणा गोष्टीचा भेव नाही आहे, कोणाच्या बापाला भेट नाही आपण. मी तर म्हणतो शांतीसोबत या गोष्टीची आपण सगळीच करू, सगळीच करायला पुरते. चला मग आताच आताच चला सगळी करायला. आत्या आत्या शांत व्हा तुम्ही, शांत व्हा. उद्या करसान उद्या. आज तुम्ही रागात आहे, आज काही बोलू नका. अहो, आत्ताच तर पाहिजे, आताच मूळमध्ये आम्ही भांडणाच्या मागात पुरं असं भांडण असं आहे ना, असं शिरून गेलेलं आहे. आताच मी मुळामध्ये आहो भांडणाच्या. एक बार मूळ गेलं की मग नाही होत ना भांडण करणं माझ्या ना, मग नाही होत. ऐकलं? हो हो माय बाई ऐकलं. आता तर भांडणाच्या मूळमध्ये आहे म्हणते. म्हणून म्हटलं इकडून जाणं तुमच्यासाठी खतऱ्याच्या खाली नाही आहे. तुम्ही इकडून मागच्या दरवाजानं आपल्या रूममध्ये चालले जा. बरं बरं ठीक आहे. आता माय बाई वा, आत्याचं आणि शांता काकूचं काय झालं बापा? आत्याला माहीत तर नाही पडलं की मी चोरून बिशी टाकली आणि माझा नंबर खुलला, शांता काकून मला पैसे आणून दिले. नाही नाही नाही, असं नाही होऊ शकत, कोणाला माहीत तर नाही आहे. मी जास्त विचार करू राहिली. इथं काय उभे आहे, जा लवकर. आता की येईन बाहेर तर फालतूच्या फालतू तुम्ही दिसून जासाल थैल्यासोबत. हो हो जातो जातो. फोन लाव बरं तू आनंदी, फोन लाव बरं माझ्या बहिणीला फोन लाव. माझी बहीण आहे पोलीसमध्ये, तिला सांगतो. आता माझ्याजवळ नाही नंबर, तुझ्याजवळ नाही तर मोहिनीजवळ. मोहिनी आताच तू तिथं. मोहिनी, अरे मोहिनी. आता नाही भैया, आता बी काय झालं काय माहीत बापा, आली त्यापासून सटकन सटकनच गोष्टी करू राहिली. मोहिनी. हो हो आली आता आली. काय माहिती बाई, खाव नाही तर खाव.
हां बोला आत्या. मोहिनी, त्या माया मामबहिणीचा फोन नंबर आहे ना त्याजवळ? तुला घेतला होता ना त्या दिवशी आपल्या घरी आली होती तर? हो हो हो. लाव बरं, लाव तिला फोन लाव. तिची पोरगी पोलीसमध्ये आहे म्हणते. हं? लाव तिले, तिलेच बोलवतो आता. हं? तिला काय वाटतं औषध शेव का मी? हं? माया बहिणीची पोरगी पोलीसमध्ये आहे, तिला बोलवतो आता इथं. लाव बरं फोन. आता ते बी काय करीन, काही नाही करू शकत ते. तुमचे असेच भांडणं आहेत, सलटून घ्या ना आपल्यामध्ये. हे काही नाही ऐकीन बाई, उद्या तिच्या घरीच जातो, घरीच जातो. आता नाही बाई, आता तर ऐकायलाच तयार नाही आहे. <laughs> आनंदीन मोहिनी तर हैराणच होऊन जाईल, हैराणच होऊन जातील त्या दोघी. जेव्हा ताईला माहीत पडन मी एवढी मोठी शॉपिंग केली, एवढ्या साऱ्या साड्या घेतल्या तरी माझे पैसे उरले. <laughs> ताईले म्हणा नाराज नका होऊ, तुमच्यासाठी बी आणल्या म्हणा साड्या, ताईच्यासाठी बी आणलेल्या आहेत. ताईच्या साड्या तर अजून काढल्याच नाहीत मी ना थैल्यातून, तरी किती साऱ्या साड्या घेतल्या मी ना. लय चांगलं वाटते बाई कधी कधी शॉपिंग केली तर. हां, माझ्यावर साड्याच नव्हत्या ना, माया पुऱ्या खराब झाल्या होत्या. आता मस्त मस्त साड्या घेतल्या मी ना. मला हे एक ब्लाऊज बी पसंत आलं होतं रेडीमेड शिवलेलं, ते बी घेऊन घेतलं मी ना. काही हळगीच नाही केली, जे जे पसंत आलं ते ते घेत गेली. बाप्पा ताई काय आहे काय आहे म्हणजे साड्या होय? अरे तुमच्याजवळ तर साड्या नव्हत्या ना? नव्हत्या म्हणजे आणल्या मी ना, आणल्या. आता साड्याची शॉपिंग करून आली. खरं? हो खरं. बापा रे, लय सुंदर साड्या आणल्या हो. हे आता काहीच नाही, अजून तर थैल्यामध्ये बी साड्या आहेत, दुसऱ्या बी आहेत साड्या अजून. आणि तुम्ही नाराज नका हो, तुमच्यासाठी बी घेऊन आली मी संक्रांतीसाठी, आपल्या तिघीसाठी काळ्या साड्या आणल्या मी ना तीन. खरं का ताई? कशाला आणल्या? राहू देते, तुमच्यासाठी घेऊन येत्या. तुमच्याजवळ तशाही साड्या नाही आहे ना जास्त. जाऊ दे ना वा, मी आली ना मा खुशीनं तुमच्यासाठी घेऊन. थांब आता तिघीसाठी संक्रांतीसाठी साड्या आणलेल्या दाखवतो तुला, थांब. राहू द्या ना ताई, राहू द्या ना, नंतर पाहू ना. पहिले त्या साड्या पुऱ्या उचलून घ्या इथून. आता मोठा रागात नाही आहे. आता म्हणे एवढे पैसे कुठून आले दाजो आणि कुठून आणल्या साड्या? पण ताई मला एक प्रश्न आला, तुम्ही ना कुठून आणल्या एवढ्या साड्या, पैसे कुठून आले तुमच्याजवळ? हा बा ते लपून शांता काकू जर बिशी नव्हती टाकली का आपण तिघीनं, तर त्याच्यातला माया या हप्त्यात ती नंबर खुलला म्हणे शांता काकू. ते शांता काकू आज सकाळीच मला पैसे देऊन गेली. शांता काकू आलत्या आपल्या घरी? हो, आता तू कंचनची इथं गेली होती ना तेव्हा आल्या होत्या. जसे मला शांता काकून पैसे दिले ना पिशीचे, तशीच मी साड्याची शॉपिंग करायला चालली गेली. म्हटलं जास्त विचार करायला नाही पुरत, नाही तर मग पैशाले तर कामं असतातच. हं? पैसे आले की दहा कामं येतात, म्हणून मी ना पटकन साड्या घेऊन घेतल्या माझ्यासाठी. खरंच का हो ताई, तुमची बिशी खुलली का? चांगलं झालं, चांगलं झालं. थांब ना, तुमच्यासाठी साड्या आणलेल्या बी दाखवतो. नाही नाही आता नाही, नंतर पाहू, नंतर. थांब ना हो, दाखवतो ना. थांब दाखवतो तुला साड्या. नाही नाही ताई, राहू द्या राहू द्या, नंतर पाहू आपण, नंतर पाहू. जाऊ दे जाऊ द्या जाऊ द्या, उचला उचला लवकर उचला. तू काहून अशी करू राहिली हो, जसं तुला भूत पाहिला. आता काय सांगू ताईले, आता माय बाई व, एवढ्या मोठ्या साड्या आता नवीनच दिसू राहिला. ह्या विशाखानं कुठून आणल्या आणि कुठून आले हिच्याजवळ पैसे? विशाखा, आता माय बाई मला आत्याचा आवाज असा का आवाज करून राहिला? नाही आत्या झाली. मजाक नको करू. हम्म, मी मजाक नाही करत आहे, खरंच आत्या आल्या. <laughs> हे काय आहे, काय आहे नाटक? काय आहे? साड्या आहे.
साड्या आहे त्या मला बी दिसत आहे, हं? पण कुठून आणल्या? हं? कोण आणून दिल्या? अं, नवऱ्यानं आणून दिल्या का तू आणल्या? तू आणल्या तर कुठून आणल्या? त्याचे पैसे कुठून आले? <laughs> अं, थांबा ना आता, थांब, विचार करू दे आता कुठून आणल्या तर. काय कुठून आणल्या? <laughs> काय हसू राहिली? कुठून आणल्या या साड्या? आत्या मीनं आणल्या. कुठून आणल्या सांग लवकर विशाखा, कुठून आणल्या? फसली बाई ताई, चांगलीच फसली आता. आता काय सांगणार ताई, कुठून आणल्या साड्या? पैसे कुठून आले ताई जोड? ताई चांगलीच फसली, चांगलीच फसली आता. बोलशील का दातच दाखवशील? आता तूच विचार करू राहिली काय सांगून काय बोलू तू सांग ना. काय सांगणार ताई, आता फसली चांगली.
विशाखाताई, ते तुमची मावस बहीण नाही राहत का सुरतले? तर ते आलेली आहे म्हणे इकडे तिच्या गावाले, तर तिनं कोणाच्या तरी हातानं तुमच्यासाठी साड्या आणलेल्या सुरतवरून, तर पाठवल्या म्हणे. अरे बाप्पा, तुम्ही पाहू फिरायलाय का? माई वाट बी नाही पाहिली तुम्ही ना, आणि तुम्ही पाहू फिरायला लगे एकट्याच.
माय बाई मोहिनीनं वाचवलं बाप्पा. हो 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 म्हटलं होतं ना तुले, माई मावस बहीण साड्या पाठवणार आहे मला सुरतवरून. ते म्हणे की बाई तिकडे स्वस्त साड्या भेटतात म्हणे, तर मी त्यासाठी घेऊन येईन म्हणे. पाय तिनं आणल्या साड्या, पाय किती चांगल्या आहेत.
हो ताई, मस्त साड्या आहेत.
वाचवलं बाई मोहिनी ताईनं. त्या तुझ्या मावस बहिणीनं आणल्या काय साड्या सुरतवरून? मग तुला सांगेल काय झालं होतं? हा, त्या माझी मावस बहीण घेऊन आलेली आहे. अन मी सांगून राहिली होती पण माझ्या तोंडातूनच निघत नव्हतं. तिनं कशा काय आणून दिल्या तुले? कधी तर जिंदगीत दिल्या नाही तिनं तुला आणून साड्या, आता कशा काय आणून दिल्या? मला बी तो विचार पडला कशा काय आणून दिल्या तिनं तर, पण बस आणून दिल्या. असं असं ठीक आहे. माझ्यासाठी नाही आणली काय एखादी साडी मग संक्रांतीसाठी? हम्म, अं, नाही वाटते, पहा लागेल तरी घ्या ना तुम्ही. याच्यात जी साडी तुम्हाला पसंत येईल ते घेऊन घ्या. <laughs> माझ्या साड्या काय आणि तुमच्या साड्या काय? नाही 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 बाप्पा, मला नाही पाहिजे. त्या बहिणीने त्यासाठी आणल्या बाप्पा सुरतून साड्या, तर मी काली घेऊ त्याच्यातली साडी? माझ्यासाठी आणली का तिनं की त्या सासूसाठी आणली आहे साडी, त्या सासूला देशील असं म्हटलं का तिनं? त्यासाठी आणल्या त्या बहिणीनं, तूच घे साड्या. मी माझ्यासाठी आणीन संक्रांतीला मस्त दुकानातून चांगली साडी.
आत्याबाई, तुमच्यासाठी आणसान तर मग आमच्या तिघीसाठी बी घेऊन ये जा संक्रांतीची तुमच्या इकडून साडी. तशी आमच्या दोघीची तर पहिली संक्रांत आहे ना, है ना आनंदी?
हो आत्या, माझ्यासाठी बी तुम्ही ना कधी साडी घेतली नाही संक्रांतीले, तर मला बी घेऊन द्यासा ना, दोघीले घेसान तर. आता नाही बाई हो, आता हातचीच लावू राहिल्या, उभ्या उभ्या मग साडी मागू राहिल्या घेऊन.
आता तुमच्यासाठी घेसान तर आमच्यासाठी बी घे जा मग.
बरं, तुमच्या दोघीसाठी घेईन. आणि माझ्यासाठी आत्या, तू यासाठी काय आणा लागते? त्यासाठी तर आणल्या ना त्या बहिणीनं <laughs> एवढ्या मोठ्या साड्या.